गुड मॉर्निंग सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे नवीन वर्षाचा दुसरा दिवस, म्हणजे दोन जानेवारी. काल माझा आवाज एवढा बसला होता की काहीच आवाज निघत नव्हता, कारण आम्ही ट्रिपला गेलो होतो ना त्या दिवशी, तर तिथं पाणी तर नाही पिलेलो, पण जाताना मला खूप वॉमिटिंग झाली. ते रस्ता असा वरखाली वरखाली होता, तर मला ते सहन नाही झालं आणि खूप साऱ्या उलट्या झाल्या आणि दगदग झाली. त्याच्यामुळे मग एकदमच आवाज निघून गेला. <laughs> काल माझा आवाजच येत नव्हता दिवसभर. सगळे मला चिडवत होते, मला म्हणत होते की सायलेन्सर गायब झाला. आता पण आवाज थोडासा तसाच आहे, ठीक आहे. मला रा अजून घरात कोणीच उठलेलं नाही आहे. साडेसात झाले, पावणे आठ झाले, फक्त मी आणि माझी जेठाणी त्या आम्हीच उठलो आहे दोघीजणी. माझी आंघोळ झाली आहे, त्या आंघोळीला गेल्यात आता. तुम्हाला आवाज येतोय का माझा? <laughs> आवाज येतोय का नाही? <laughs> सॉरी, मला खोकला पण आहे, तब्येत थोडी बरी नाही आहे. जियास दोन दिवस झाले जियाची तब्येत बरी नाही आहे. तर आम्हाला नागपूरला निघायचं होतं एक तारखेलाच, म्हणजे संध्याकाळी निघायचं होतं, पण साहेबांची मीटिंग होती दोन तारखेला. पण सगळ्यांचं म्हणणं झालं की चार तारखेला जियांचा वाढदिवस येतो आहे, तर वाढदिवस करूनच जा. तर म्हणून मग आम्ही थांबलो की जियांचा वाढदिवस करू आणि मगच जाऊ. तर चाललं आहे एक एक दिवस एक एक दिवस वाढत. मुलांचे स्कूल पण सफर होती आहे. ठीक आहे, आता परत परत येणं होत नाही. मग आता गेलं की डायरेक्ट दिवाळीतच. ताईंनी सगळी झाडझूड करून पाणी मारून ठेवलं आहे, मला फक्त रांगोळी काढायची आहे. हे सगळं पाणी मारून ठेवलं, गाडी धुतली, ती गाडी वॉश केली, त्यांनी सगळं करून ठेवलं, मला फक्त रांगोळी काढायची आहे. माझं रोजचं काम रांगोळी काढायचं. सॉरी, खोकला. इकडे थंडी खूप आहे. मला वाटलं की थंडी नागपूरलाच भरपूर आहे, पण नाही, थंडी अकोलाच भरपूर आहे. रांगोळी आज कोणीच उठलेलं नाही, सो कोणीच माझा मोबाईल धरायला, कॅमेरा धरायला नाही आहे. मलाच ॲडजस्ट करावं लागेल. चला तर रांगोळी झाल्यावर तुम्हाला दाखवते रांगोळी कशी काढली. रांगोळी तर आज मी काढला आहे कमळ. छान आलेला, छान दिसते ना. ही आमची गल्ली आहे, हे इथे असं. Hi, good morning.
आमचं हे जे घर आहे ना, हे माझ्या सासऱ्यांनी बांधलं आहे. म्हणजे जेव्हा ते मिलिटरीत होते ना, तर असं एक एक रूम करत करत हळूहळू बांधलं होतं. तर तेव्हा असं आयडिया नव्हती की पुढे जाऊन असं बांधावं लागेल वगैरे. तर ते असं त्यांच्या ॲडजस्टमेंटनुसार त्यांनी थोडं थोडं करत बांधत घेतलं होतं आणि जवळपास पंचवीस तीस वर्ष या घराला झाले. आता हे घर रिनोव्हेशनसाठी आलं आहे. ठीक आहे, चालतं आहे तोपर्यंत चालूया. सृष्टीच्या लग्नापर्यंत आम्हाला रिनोव्हेट करावंच लागेल. पण सासऱ्यांचं स्वप्न होतं की आपलं स्वतःचं घर असावं अकोल्यात, कारण त्यांचं खेडगाव होतं, तर तिथे त्यांचे आईवडील राहायचे तेव्हा. आणि शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी वगैरे ते इथं आले होते. म्हणजे ते काही बरेच वर्ष तिथे फिरतच राहिले. जम्मू काश्मीर, जोधपूर, लडाखसारख्या ठिकाणीसुद्धा त्यांची पोस्टिंग होती. तर बरेच वर्ष ते बाहेरच फिरत राहिले फॅमिलीसोबत. आणि कधी म्हणजे माझी सासू आणि त्यांची मुलं कधी त्यांच्या आईकडे राहायची तर कधी सासरी राहायची. तर त्यांनी नंतर डिसाईड केलं मुलं मोठे झाल्यानंतर की आपण अकोल्यात सेटल होतं, तेव्हा हे घर बांधलं होतं. तर हे असं आहे घर.
हा झाला का आवाज चांगला?
<laughs> झालं, चांगलं झालं.
गुड मॉर्निंग म्हणून दाखव.
Good morning. <laughs> गोगरा गोगरा कालपेक्षा बरं येतं.
हा हा काल तर आवाजच निघत नव्हता.
काय करा, चहा ठेवायचा आणि कुकर लावायचा.
हा मी घेतला चहा तरी ठेवला बा.
भाजी काय करायची?
आणि त्याच्यात पत्ताकोबी.
पत्ताकोबी करायची.
हा पत्ताकोबी खूप सारी.
बरं ठीक. चला तर कुकिंग, मॉर्निंग कुकिंग कामाला लागूया सगळे. किती पुड्या घ्यायचे? दोन
दोन दुधाच्या.
दोन द्या पुड्या.
आणखीन एक दे.
हां, कशावर लिहायचं?
हा, येतो तू देऊन दे.
बर.
खालचे दोन होत्या ना?
हा.
दूध.
गाजराचा हलवा करायला तुझ्या
हा
गाजराचा हलवा करताय का?
हया गाजरचा हलवा. अजून अजून एक पाहिजे का?
एक घेऊन गेला कोण?
अजून एक पाहिजे, अजून एक पाहिजे, अजून एक पाहिजे, आणखी एक द्या.
आणखी एक.
दोन करू का जास्त?
हा,
दोन जास्त लिहिले.
दोन जास्त. हा, तिळा बिळाचं पॅकेट पाहिजे तर तीळ तीळ.
कशाचा?
नाही.
तीळ.
हं.
तीन घेतल्या, तीन, हां तीन घेतल्या.
हा.
गाजरचा हलवा करायचा ना,
हम्म. गाजर पण छान आहे.
हे करायचं हो ना. बापरे, एकदम गुलाबी गुलाबी.
हम्म. हा.
आणि चकल्या करायच्या म्हणत होते.
चकल्या का ते?
हां करायच्या.
हा हा.
ते आमच्या घरी सुतक असल्यामुळे ना देवपूजा करत नाही आहेत, म्हणून दिवा वगैरे दिसत नाही आहे देवाजवळ. हो ना?
कशाचा आवाज आला तुला बाहेर? तांदूळ आला येते रोज.
हो का? ता तांदूळ कोणते तांदूळ विकायला येते का?
विकत घेते, विकत. रेशनचे तांदूळ विकत घेते, विकत घेते, विकायला येते.
आपल्याकडनं घेतले? हो का?
झाला का कमी?
<laughs> चांगला झाला माझा आवाज.
झाला झाला.
हां थोडा निघतो ना कालपेक्षा, है ना?
हा का. हम्म.
गोळ्या घेतल्या रात्री.
चहा ठेवलं बाबा तुम्हाला.
अजित्रमाईस. चहा घेता का? हां, गोळ्या घेतल्या तेव्हा बरं वाटलं.
हम्म,
काल तर आवाजच नव्हता निघत. घर खरंच खूप खराब झालं ना.
हम्म. तुझ्या लग्नाला केला होता आम्ही कलर, तेव्हापासून कलरच नाही केला.
त्यांचा आवाज लहान येतो. त्यांचं म्हणणं आहे की माझ्या लग्नात दहा वर्ष आधी घराला कलरिंग केलं होतं, तसं घराला कलरिंग नाही केलेलं आहे.
हा, त्याला ना हे वॉटर प्रूफ आहे ना, तर आम्ही पुसत राहतो नेहमी.
हां कलर तर ते <laughs> आणि ते किती पुसायचं ते सारखं सारखं खराब होतच.
हा, तेल तेल खूप हे होते.
हां आणि इथून व्हेंटिलेशन नाही ना, म्हणजे मागचा एरिया येतो हा.
नाही तिथे, हा एवढं लांब नाही, वर नाही होते व्हेंटिलेटरवर.
आणि वॉटरप्रूफवाला कलर केला होता आपण तेव्हा ना.
हम्म.
माझ्या लग्नात जस्ट एकाच महिन्यात केलं होतं ना. माझं लग्न ठरलं आणि कलरिंग झालं एकाच महिन्यात.
एकाच महिन्यात केला होता.
एकाच महिन्यात तर लग्न झालं होतं माझं.
हम्म.
तरी गडबड.
हां
एकच लग्नाची घाई, कलरची घाई एकच.
हां सांगा बरं माझ्या लग्नाची गोष्ट. तुम्ही मला पाहायला आल्या त्या, बोला ना मग.
हा मी आले. हा मी गेली होती माझ्या सुनीला पाहायला पिंपरी गवळीला.
तुम्हाला मी आवडली ती?
हा मी मला सून खूप आवडली ती माझी. तिचे केस खूप लांब होते, केसच आवडले मला जास्त तिचे.
हां
हा तेच.
आता कापले माझ्या सुनीने केस.
हां दोन दोन नातू दिले ना, त्यांचं कोण करील?
हा दोन दोन नातू दिला मला, दोन दोन नातू आहे.
केसच केसच वाढवतोस.
हा कुलदैवत आहे आमच्या घरातलं ते.
हां केस.
केस नाही ग बाई माझे नातू, सोने आहेत माझे नातू, सोनं सोनं नातू आहे माझे.
आ, अच्छा तुमचे नातू, सोनं नातू. हां आणखी काय म्हणत होते मी?
हम्म.
हां ते सांगा ना लोकांना की कसं तुम्ही मला पसंत केलं. तुम्ही मला पाहायला, सांगा ना, मीच बोलते. तुम्ही मला पाहायला आल्या, माझे आबा होते, माझ्या आबांनीच
हम्म, तुझे आबा होते ना, आजोबांनी, पूजाच्या आजोबांनी दाखवली आम्हाला मुलगी.
माझ्या वडिलां माझ्या आईचे वडील.
हा हा हा.
हं.
हम्म.
तर मग आम्हाला आवडली मुलगी.
हं.
हम्म.
तुम्हाला
शिक्षण पण पूर्व पी जी झालेली आहे माझी सून.
हम्म.
हां, पिंपरी गवळीला आलो होतो आम्ही पाहायला. मग नंतर नाशिकला गेलो, नाशिकला पण पाहिलं.
हम्म. हम्म.
हं.
एकाच महिन्यात लग्न झालं होतं.
एकाच महिन्यात लग्न, एंगेजमेंट झाली, मग त्याच महिन्यामध्ये लग्न झालं.
एंगेजमेंट झाली आणि मग तुम्हाला आता कसं वाटतंय?
आता खूप छान वाटते.
खरं खरं सांगा, खरं खरं सांगा.
खरं खरं सांगतो, खरं खरं आहे, खरं खरं छान वाटते.
मीच
माझी सून सगळ्या गोष्टीत हुशार आहे.
बरं, बोलण्यात, भांडणात.
स्वयंपाकामध्ये, हां, काही बोलण्यात हुशार आहे, भांडणात नाही ग, भांडणात नाही, भांडणात नाही,
नाही, खरं सांगा, मी किती भांडते तुमच्यासोबत.
नाही तसं बोलतच नाही.
खरं खरं सांगा, खरं खरं सांगा.
सासूला चांगली आहे असं म्हणायला पाहिजे ना. सासू बनणार नाही तर सुना सुना किती भांडणार, सासू बनणारच नाही.
नाही. हो ताई, हा मी भांडण्यात मी भांडण्यात किती हुशार आहे.
हा, खूप छान. नाही तर ते तर सर्वांच्या घरात काही कमी जास्त चालतच राहत.
नाही,
आई या कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचे.
हा, सगळे सोडायचं. हा,
हा, तरच संसार टिकून राहते. हम्म.
खूप छान आले मार्केटला.
हम्म.
हां, आपण आता गाजरचा हलवा करून घेऊ आणि बिट्ट्या लावायच्या, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी, वरण भात भेटते, वांग्याची भाजी.
बरं, ओके. वांग्याची भाजी, बिट्ट्या, वरण भात.
नाश्त्याला काय करतो मग?
असलं काय करायचं? पोहे, उपमा, ढोकळा,
उपमाच करणार. नोकरा लावते ना संध्याकाळी.
पोहे करू, पोहे पोहे नाही आणि हलवा.
पोहे. बर,
पोहे पोरी खातात, सगळे खातात, लेकरे खातात, ते खातात, त्यांना वेगळं करत बसावं.
पोळीच करतात.
नाश्त्याला पोहे.
तेव्हा आपण विषय सांगत होतो, लग्नाविषयी बोलत होतो. हा, तर नवीन नवीन हे झालं जरासे हे वाटतात, पण मग आता कसं वाटतंय पूजा? छान वाटते.
हं, आता दहा वर्ष झाले, कसं वाटणार आहे?
<laughs> आता सरळ रुळलंय, स्वभावांची माहिती पडली आहे एकमेकींच्या. <laughs> हा.
बॉन्डिंग, लोक आपल्या बॉन्डिंग बद्दल बोलताय, तुमच्या माझ्या.
हम्म. हा.
तुम्हाला कसं वाटतं? हं?
हा, वाटते. काही गोष्टी हिच्याकडून शिकायला भेटल्या, काही ती आमच्याकडून शिकली आहे, आणि आमच्या मुलींकडून खास आम्ही काही काही शिकत राहतोय <laughs> नवीन नवीन.
हं.
हा, तुझ्याकडून स्वयंपाक, राहणीमान. पहिले मी साडी घालायची माहिती तुला, <laughs> पण तू आली, सांगितलं दादांना की नाही नाही तुम्ही ड्रेस घालू देत जाईला, गाऊन घालू देत जावं ताईला.
हां
<laughs> हा, तेव्हापासून ड्रेस घालायला लागले, नाही तर दहा वर्ष अगोदर घालत नव्हती मी.
हां.
हम्म. मग ड्रेस घालणं सुरुवात केली.
आणि हे असले नवीन पदार्थ कधी पाहिले नव्हते. आमचं साधं जेवण बनवायचं, तू आली आणि सुरू झालं आणि शिकायलाही सुरुवात झाली मग.
त्यापासून सुरू झालं आपल्या घरात नवीन नवीन पदार्थ.
हम्म.
लग्नाच्या आधी खूप करायचे.
एवढं ज्ञा हे नव्हतं करायचं आम्ही.
मला माझ्या तीन भावांनी खूप त्रास दिलेला आहे.
हम्म.
त्यांना रोज काही ना काही लागायचं, म्हणून मग ते मला प्रॅक्टिस आहे त्याची.
हा हा
मग मला असं सगळ्यांना करून खाऊ घालायला खूप आवडतं नाही का, सगळ्यांसाठी बघ.
हा. आणि मुलींना विशेष रांगोळीचं आकर्षण झालं, काकूकडून रांगोळी शिकायची. आताही माझ्या मुली म्हणतात की तू अशी राहते, काकू पाय बरं, <laughs> काकू छान छान शिकता. हा, आमची दृष्टी विशेष म्हणते. <laughs> त्या दिवशी खूप तारीफ करत आहे तुझी घरी आली तेव्हा. छान भाजी केली ती काकूनी, तू काही वेगळं करून पाहत नाही.
ते हां,
आज आपली भांडवली येणार आहे. तिच्या म मुलीचं लग्न होतं.
मी एवढे दिवस सुट्टी घेत असतात का?
मुलीच्या लग्नासाठी महिनाभराची सुट्टी दिली ती, आम्ही दिलीच तिला स्वखुशीने की घे म्हणून.
हो का?
हा,
भांडेवाली येते आमची.
येऊन गेली ती, सांगायला आलती काल की मी आज येणार आहे म्हणून.
रोज आपण नाही तर तुम्ही घासायच्या भांडे, मी धुवायची.
हा,
आमच्या घरी आधीपासून बाई आहे भांड्याला, कारण भांडे खूप पडतात. तर तुम्हाला माहीत आहे की आमच्या घरी किती पदार्थ बनतात.
खूप पडतं, येणारे जाणारे खूप असतात आमच्या.
हां, जाणारे येणारे ओळखीचे लोक, कारण गावा खेड्याकडचे लोक येतात.
हम्म. आणि मुलं मुली खूप भांडे काढतात.
हम्म.
हम्म, खूप भांडे निघतात.
आणि प्रत्येकाचं
तरी एक टाइम असल्यावर एवढे थोडे भांडे द्यायला लागतात त्यांना, वरचे पूर्ण घासून घ्यायला लागते.
घासून घ्यावं लाग बाईचं तसंच असतं, म्हणून तर मी बाई नाही लावत, म्हणून मी बाई नाही लावत की अर्धे भांडे अर्धे भांडे आपल्याला घासावं लागतात आणि ते अर्धे भांडे घासते.
हे वरचे वरचे खूप घासावं लागतात, तिला मोजके भांडे द्यायला लागतात. हा, मोजके भांडे टाकावं लागतो तिला, जास्त नाही. तिने पहिलेच सांगितलेलं आहे की टोपलाभराच्या वर पाहिजे नाही भांडे.
<laughs> काय फायदाच नाही आहे ते भांडेवाली लावून, पण एक आपल्या मनाला सॅटिस्फॅक्शन असतं की ती येईल.